नमस्कार, एस एन न्यूज मधील आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयाची विशेष बातमी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संस्थापित अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे निर्वाचन, प्रकाश वाघ यांची सर्वाधिकारी, उपसर्वाधिकारी बाबाराव पाटील, प्रचार प्रमुख गोपाल कडू यांची निवड. श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या वर्षाकरिता नवीन कार्यकारिणी करिता झालेल्या निर्वाचन सभेत प्रकाश वाघ यांची सर्वाधिकारी तर उपसर्वाधिकारी बाबाराव पाटील व प्रचार प्रमुख गोपाल कडू यांची एकमताने निवड करण्यात आली. सरचिटणीसपदी जनार्दन बोते यांना कायम ठेवण्यात आले. कार्यकारिणी सदस्य म्हणून श्री दामोदर श्रावणजी पाटील वर्धा, श्री राजू तुळशीरामजी देवतळे चंद्रपूर, ॲडव्होकेट दिलीप कमलाकर कोहळे अमरावती, श्री रवींद्र माधवराव मुणगावकर अकोट, श्री रामदास भीमराव देशमुख दर्यापूर, सौ पौर्णिमा विजयराव सवई टाकरखेडा शंभू, श्री भास्कर बळवंत पवित्रकार दर्यापूर, श्री गणेश महादेवराव जवंजाळ बुलढाणा, सौ शुभांगी सुनीलराव वानखडे नागपूर यांना निवडण्यात आले. निर्वाचन सभेचे कामकाज श्याम मुंडगावकर यांनी सांभाळले. सर्वाधिकारी प्रकाश वाघ, उपसर्वाधिकारी बाबाराव पाटील, प्रचार प्रमुख गोपाल कडू तसेच कार्यकारिणीतील सदस्यांना अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या संचालक मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई बोंडे यांना प्रार्थना मंदिरात पद व सेवेची शपथ दिली.